शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, डाळिंबा बागेमध्ये आपण छाटणी केल्यानंतर जेव्हा नवीन कुण्या निघतात तर मित्रांनो त्याच्यावर सर्वात मोठा अटॅक होतो तो म्हणजे थ्रिप्सचा व माव्याचा, रस शोषण काढणाऱ्या किडींचा. तर मित्रांनो, हा जो काही अटॅक आपल्या डाळिंबावर होणार आहे तो कंट्रोल करण्यासाठी आपण कोणत्या रासायनिक कीटकनाशकांचा त्या ठिकाणी वापर केला पाहिजे, त्याचबरोबर अशा कोणत्या दोन जैविक बुरशा आहे त्यांचा सुद्धा वापर आपण मावा, थ्रिप्स जे काही रस शोषण करणाऱ्या जे काही किडी आहे त्यांना कंट्रोल करण्यासाठी करू शकतो. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, डाळिंब बागेत आपण छाटणी करतो त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची जी काही कीड आहे आपल्या बागेला नुकसान करणारी ती म्हणजे मावा. त्याचबरोबर हे जे काही सध्याचं वातावरण हे झालेलं आहे, दिवसा ऊन पडतं, रात्री थंडी वाजते व मधीच आभाळ येतं, म्हणजेच उष्ण उष्ण म्हणल्यापेक्षा दमट दमट झालेलं आहे आणि थंड झालेलं आहे. मित्रांनो, या वातावरणामध्ये हे जे काही रस शोषण करणारे जे काही किडी आहे त्या सर्वात जास्त डाळिंबा बागेमध्ये त्यांचा जी काही संख्या आहे ती वाढवतात व आपल्या पिकाला नुकसान करतात. तर मित्रांनो, हे किडी काय करतात, हे जे काही नवीन आलेले जे काही शेंडे आहे, तर मित्रांनो हे बघा तुम्ही आता हे नवीन आलेले हे काही शूट आहे, या शूटवर पूर्णपणे त्या जगतात व आपली संख्या वाढवतात. त्याचबरोबर जर ह्या किडींचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर आपल्या पिकामध्ये जी काही पाने ही ती पिवळी पडू लागतात. जर त्याचबरोबर जे काही शेंडे निघलेले आहे नवीन ते वाळू लागतात. त्याचबरोबर पुढं समजा आपल्याला आपण जर योग्य पद्धतीनं त्यांचा कंट्रोल हा केला नाही तर मित्रांनो काय होतं, जेव्हा जी काही कळी निघणारी आहे ज्वारी किंवा बाजरीच्या दाण्याच्या सारखी ती पूर्णपणे ड्रॉप होण्याची शक्यताही असते. त्याच्यामुळे आपल्याला हा जो काही प्रादुर्भाव आहे या किडींचा योग्य प्रकारे योग्य टायमालाच हा कंट्रोल करता आला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला केमिकल जे काही insecticide आहे, कीटकनाशक आहे त्यांचा वापर तर करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला जैविक बुरशांचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर या टायमाला सर्वात महत्त्वाचा जो काही कीटक आहे तो म्हणजे पिवळा थ्रिप्स आणि काळा थ्रिप्स. मित्रांनो, हे दोन्ही बिन जे काही थ्रिप्स आहे ते डाळिंबा बागेमध्ये या स्टेजला सर्वात जास्त नुकसान करतात व आपल्या पिकावर रस शोषण करून किंवा ज्या काही कळ्या येतात नवीन त्यांना चाटतात व त्यांच्यावर जो काही राखाडी कलरचा जो काही डाग पडतो त्याच्यामुळं जसं जसं फळे मोठं होतं तस तसं तो डाग मोठा होऊन आपल्या पिकाची जी काही क्वालिटी ही कमी होते. त्याच्यामुळं आपल्याला योग्य insecticide म्हणजेच कीटकनाशक त्या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये आपण कोणते कीटकनाशक वापरू शकतो, यामध्ये आपण जे काही ulala हे मित्रांनो 0.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला 1000 किंवा 10,000 ppmचं जे काही नीमईल आहे तेव्हा प्रति लिटर पाण्यासाठी 3 ml वापरून आपण फवारणी करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो जे काही admire आहे हे आपण 0.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर मोव्हेंटो एनर्जी मित्रांनो हे 1 ml प्रति लिटर पाण्यासाठी वापरून आपण त्याची फवारणी करू शकतो. तर मित्रांनो हे झाले आपण केमिकल कीटकनाशक. तर मित्रांनो आपल्याला जैविक ज्या काही दोन बुरशा आहेत त्या कोणत्या आपल्या पिकामध्ये वापरू शकतो मित्रांनो, त्यातली सर्वात पहिली आहे मित्रांनो बिव्हेरिया बॅसियाना. ही बुरशी मित्रांनो आपल्याला 5 ml प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करायची आहे. व दुसरी आहे मेटारायझेम अनिसोपोली. तर मित्रांनो ही सुद्धा आपल्याला 5 ml प्रति लिटर पाण्यासाठी वापरून आपल्या पिकामध्ये फवारणी करायची आहे. तर मित्रांनो ह्या ज्या काही बुरशा आहे ह्या बुरशा काय होतं, ह्या बुरशाचा जेव्हा आपण फवारणी करतो त्या फवारणीद्वारे जे काही कीटक आहे त्यांच्या अंगावर पडतात व त्यांच्या अंगावरच वाढू लागतात व त्यांची त्या कीटकांना पूर्णपणे मारण्याचं काम हे बुरशा करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो केव्हीकेचं जे काही बायोमिक्स येतं त्याच्यात 70 प्रकारच्या जे काही बुरशा आहे त्याची सुद्धा फवारणी आपण कीटक जे काही डाळिंबावर या टायमाला जे काही कीटकांचा प्रादुर्भाव हा होणार आहे त्यांना नियंत्रण करण्यासाठी करू शकतो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर डाळिंब बागायतदार शेतकऱ्यांना शेअर करून चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.